नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी मस्त अंडा करी तयार करणार आहे, ती पण गावाकडच्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. त्यासाठी दोन कांदे घेतले आहेत, टमाटे घेतले आहे, बारीक चिरून घेतले आहे आणि आपला जो काळा मसाला आहे नेहमीचा तो घेतलेला आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या, धन, खोबरं आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे थोडीशी आणि चांगलं भाजून घेत आहे बघा ह्या पद्धतीने. आणि नेमकं काय झालं, मिरच्या जेव्हा आहे ना तेलामध्ये तर तुकडे करून टाका, म्हणजे त्या तळतळ उडत नाही. पण मी टाकायचे विसरले, त्यामुळे मी त्याला आता चमच्याने थोडंसं कट मारत आहे आणि ह्या पद्धतीने कढईमध्ये सगळा मसाला भाजून घेते. आणि ह्या पद्धतीने आपला आता मसाला भाजलेला आहे, तर मसाला आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि खूप अशी झटपट भाजी तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही, खायला खूप चवदार, हॉटेलपेक्षा पण मस्त भाजी लागते, तर नक्की करून बघा. आणि आता कांदा जो आहे ना तो टाकलेला आहे मी तेलामध्ये आणि थोडासा आंबळ एक दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा तेलामध्ये चांगला. आणि मग अगोदर कांदा भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये नंतर टमाटर टाकायचं आहे आणि आपण याची ग्रेव्ही तयार करणार आहे, कारण ग्रेव्ही जर केली ना खूप अशी मस्त लागते अशी भाजून केल्यावर आणि लवकर परतते ती. तर आता हा कांदा चांगला भाजते आणि मग त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकून चांगलं पुन्हा परतून घेणार आहे. आणि इथं आपण जास्त भांडे पण भरवणार नाही आहे, तर ह्या पद्धतीने आपला जो कांदा आहे ना थोडंसं मीठ टाकून त्याला भाजून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन लवकर भाजतो तो टमाटा आणि कांदा. आणि मग आता त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि जास्त कढाई जास्त भांडे वगैरे भरायचे नाही, तर ह्याच कढाईमध्ये आता आपण लगेच अंडे जे आहेत आणि साईडला मी काय केलं होतं गॅसवरती अंडे पण उकडून घेतलेले होते आणि चांगले व्यवस्थित सोलून घेतले आणि ह्याच्यामध्ये कढईमध्ये ते अंडे चांगले परतून घेणार आहे. आणि अंडे जर असे परतून नंतर भाजीमध्ये टाकले ना तर खूप छान होते, तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करा. तर आता हे बघा इथं मी चांगले अंडे परतून घेत आहे आणि इथं माझे एक ध्यानात राहिलं नव्हतं, माझे विसरले होते की अंड्याला छोटे छोटे असे नाही का चमच्याने असे थोडेसे होल करून घ्या की ज्यामुळे काय होईल, तो जो तेल असतं ना ते आतमध्ये जातं आणि आतूनसुद्धा अंडं खायला चवदार लागतं. आता अंडे परतून झाले ते काढून घेतले, कढईमध्ये तेल टाकलं आणि जी आपण कांद्याची टमाट्याची जी ग्रेव्ही होती ती त्यामध्ये टाकली आणि लगेच तुम्हाला तिचा कलरच दिसत आहे की भरपूर चांगली झालेली आहे आणि त्याला लगेच तरी सुटलेली आहे. आणि असं थोडंसं चांगलं परतून घेते एक दोन सेकंड त्याला, आणि जास्त परतायची पण गरज नाही आपल्याला, कारण आणि हिरवी मिरची वापरलेली आहे म्हणून आपण फक्त तरीपुरती थोडीशी लाल मिरची पावडर वापरणार आहे. तुम्हाला जशी हवी तशी वापरा, जास्त आम्हाला थोडीशी चरचरीत भाजी आवडती त्यामुळे मी थोडंसं जास्त लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्यानुसार लाल तिखट वापरा. आणि यामध्ये आपण थोडासा मसाला जो आहे तो पण टाकणार आहे मी. तर ह्या बघा चांगली ग्रेव्ही परतलेली आपली. आणि ही जे वाटण आहे ना मसाला, काळा मसाला ते काढलेला होता तो पण त्यामध्ये टाकलेला आहे.
आणि आपल्या खूप अशा साध्या सिंपल रेसिपी असतात, खायला पण चवदार असतात, एकदम गावाकडच्या पद्धतीच्या आणि झटपट तयार होणाऱ्या. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर शेअर पण करा. आणि आता ही जी ग्रेव्हीची एकच सेकंड एक दोन सेकंड झाकण ठेवलं, तिला मस्त तरी सुटली बघा, किती अशी मस्त तरी सुटलेली आहे आपल्या भाजीला आता. आणि आता पुन्हा त्याला चांगलं मिक्स करून घेते. आणि मिक्स केल्याच्या नंतर मग वरून त्याच्यावरती का जो मटण मसाला आहे तो मी टाकलेला आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं, भाजीला अजून छान टेस्ट येते. आणि हे जास्त मी ह्यामध्ये वापरत असते मसाल्यामध्ये, भाजीमध्ये. आणि पुन्हा परतून घेते. आता आपला मसाला एकदम चांगला परतलेला आहे बघा खूप, आणि खूप अशी मस्त तरी आणि दिसतानाच इतका छान दिसतो, तर भाजीसुद्धा तेवढीच चांगली झालेली आहे. आता हा मसाला परतल्याच्या नंतर याचे आपण फ्राय केलेले अंडे आहेत, म्हणजे उकडून मग फ्राय केले होते ते अंडे यामध्ये टाकणार आहे मी. सगळे अंडे याच्यात टाकून देते आणि मग नंतर चांगलं व्यवस्थित पुन्हा परतून घेणार आहे, मसाला मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हलक्या हाताने चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पण नाही हे करायचं, नाही तर काय होतील आपले अंडे जे आहे फुटन मग. आणि परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी पण जास्त टाकायचं नाही, जास्त पातळ नाही करायची आपल्याला भाजी, थोडीशी मीडियमच ठेवायची आहे. तर ह्या पद्धतीने एवढी मी भाजी आता ह्या तुम्हाला एक दीड एक तांब्या पाणी टाकणार आहे, ज्याला जास्त शिजू पण द्यायचं नाही आहे. आणि खूप अशी मस्त टेस्टी भाजी होणार आहे आपली. आणि बघा किती मस्त तरी पण आलेली आहे आणि भाजी पण खूप छान झाली आहे आणि चांगली उकळी पण आली भाजीला. आणि ही आता आपली मस्त भाजी तयार झाली आहे. आता ताटामध्ये हिला मी सर्व करते. आणि सर्व केल्याच्या नंतर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या बघा ह्या पद्धतीने मस्तपैकी ताटामध्ये भाजी आहे जी सर्व केलेली आहे. आणि खूप अशी मस्त गावाकडच्या पद्धतीने आपली ही अंडा करी तयार केली आहे मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून आपल्या चॅनलवरती खूप अशा छान छान रेसिपी आहेत तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.